दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कुंभारमाठ गोवेकरवाडी रस्त्यालगत असलेल्या चिरेखाणीच्या पाण्यात आंघोळ करण्यासाठी उतरलेले 5 जण दुर्घटना सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025च्या सायंकाळी घडली. यात 16 वर्षीय करिश्मा सुनील पाटील हिचा दुर्दैवी अंत झाला, तर उर्वरित 4 जणांना स्थानिक तरुणाच्या मदतीने वाचवण्यात यश आले. यातील एका महिलेची प्रकृती गंभीर असल्याने तिला प्रथम ग्रामीण रुग्णालयात आणि नंतर जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिवाळी सुट्टीसाठी मुंबईवरून कुंभारमाठ गोवेकरवाडी येथील भानुदास लोंढे यांच्या घरी आलेले कुटुंबीय हे ठरले. यात अंजली प्रकाश गुरव वय 30, गौरी प्रकाश गुरव वय 18, गौरव प्रकाश गुरव वय 21, करिश्मा सुनील पाटील वय 16 आणि दुर्वेश रवींद्र पाटील वय 9 हे 5 जण होते. सायंकाळी 5 वाजता ते गोवेकरवाडी रस्त्यालगतच्या चिरेखाणीतील पाण्यात आंघोळ करण्यासाठी उतरले. पाण्याची खोली आणि वेगाचा अंदाज न आल्याने ते एकाएकी बुडू लागले. हा प्रकार रस्त्यावरून जात असलेल्या राहुल भिसे या तरुणाच्या लक्षात आला. त्याने त्वरित पाण्यात उडी घेऊन अंजली गुरवसह अन्य मुलांना बाहेर काढले. मात्र करिश्मा पाटील ही पाण्यात बेपत्ता झाली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि ग्रामस्थांनी मदतकार्य सुरू केले. अंजली गुरव हिला प्रथम कुंभारमाठ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर तिची प्रकृती स्थिर नसल्याने तिला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. गौरी, गौरव आणि दुर्वेश हे तिघे सुखरूप असून त्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. खाणीतील पाण्यात आंघोळ करणे धोकादायक असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. स्थानिक प्रशासनाने अशा ठिकाणी सुरक्षेच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. पोलीस अधिक तपास करत आहेत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.